Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी मनीष कांबळे. आपण पाहतोय जनलोक वार्ता Satyacha Ladha चोवीस तास मराठी न्यूज चॅनल. सलोनी, जसे की आपण पाहतोय सालाबाद प्रमाणे याही वर्षी जनलोक वार्ता या साप्ताहिक वृत्तपत्राचा राज्यस्तरीय पत्रकार पुरस्कार सोहळा हा कार्यक्रम महात्मा फुले सांस्कृतिक भवन वानवडी या परिसरामध्ये घेण्यात येतोय आणि या कार्यक्रमाला सालाबाद प्रमाणे याही वर्षी असंख्य असे पत्रकार अ, पुरस्कार विजेते जे आहेत ते या ठिकाणी सहभागी झालेले आहेत. त्याचबरोबर आझाद रिक्षा चालक संघटनाचे संस्थापक अध्यक्ष सतीशभाई पटेल सुद्धा या ठिकाणी आजच्या कार्यक्रमाला प्रामुख्याने उपस्थिती राहिलेली आहे. त्यांना सुद्धा या ठिकाणी अतिशय अ, चांगल्या प्रकारचा राज्यस्तरीय पत्रकार पुरस्कार देऊन त्यांना सन्मानित केलेले आहेत. आपल्या सोबत ते आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. अ, सर, सातत्याने वेगवेगळ्या पद्धतीचे पुरस्कार तर आपण पटकवलेले आहेत, परंतु राज्यस्तरीय पत्रकार पुरस्कार सोहळा हा जनलोकच्या माध्यमातून आज या ठिकाणी झालेला आहे. त्यामध्ये अ, तुम्हाला पुरस्कार देऊन देखील सन्मानित केलं आहे. कसं वाटतं एकंदरीत हा सगळा कार्यक्रम पाहून? काय?
जनलोक वार्ता हे जे महासंघ व पत्रकार संघ आहे, या संघाचा विशेषतः राजू शिंगाडे साहेब यांचा मी शतशः आभारी आहे. रिक्षा चालक हा रिक्ष तीन चाकी रिक्षा चालवित असताना चार भिंतींचा संसार त्यावर त्याने उभारलेला असतो आणि यासाठी भरपूर कष्ट करून तो आपलं व्यवसाय आणि घर घर प्रपंच कुटुंब चालवत असतो. यामध्ये आझाद रिक्षा चालक संघटनेतर्फे आम्ही रिक्षा चालकांच्या न्याय व हक्कासाठी अविरत लढत असतो आणि आजपर्यंत प्रत्येक वेळेला आम्हाला यशच भेटलेलं आहे. आणि माझे सहकारी आहेत, माझे काही पदाधिकारी आहेत इथे उपस्थित, उपाध्यक्ष आहेत संघटनेचे मधुकर यादव, संघटनेचे पुणे शहर अध्यक्ष आहेत सुभाष धस व इतर माझे सर्व कार्यकर्ते, उपाध्यक्ष आहेत सलीम सय्यद, या सर्वांच्या साक्षीने आम्ही आज हा पुरस्कार स्वीकार केलेला आहे. आणि यासाठी राजू शिंगाडे साहेब यांचे सुद्धा मी पुन्हा मनापासून धन्यवाद व आभार व्यक्त करतो.
धन्यवाद सर, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल. त्याचबरोबर अनेक असे अ, पुरस्कार विजेते जे आहेत आपल्या सोबत आहेत, आपण त्यांच्याशी देखील संवाद साधणार आहोत.
आपण केलेलं चांगलं काम हे अधिक चांगलं व्हावं यासाठी दिलेली ही प्रेरणा आणि त्यामुळे अखिल लोक वार्ता संपादक आणि पत्रकार संघ यांचं मी मनोमन ऋणी आहे.
पत्रकार म्हणून समाजामध्ये लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून निर्भीड पद्धतीचं काम करत असताना समाजामध्ये येत असणाऱ्या अडचणीला ज्या पद्धतीने अ, पत्रकार सामोरे जातोय त्या गोष्टीकडे आपण कसं पाहता, काय सांगाल?
पत्रकार हा लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे.
पत्रकारिता करताना समाजातील अनेक अडीअडचणी, कारण समाजासमोर सत्य मांडताना अनेक अडथळे येतात, पण सत्यता, न्याय, बंधुता आणि लोकशाही जर आपल्याला अविरतपणे जर सुरक्षित ठेवायची असेल, टिकवायची असेल तर आपल्याला अत्यंत निपक्षपातीपणे पत्रकारिता केली पाहिजे. आणि पत्रिक पत्रकारिता जर आपल्याला सुंदरपणे करता आली, सत्य जगासमोर मांडता आलं तर नक्कीच आपला देश सुधारेल अशी मला खात्री वाटते.
खऱ्या अर्थाने जर पाहिलं तर राज्यस्तरीय पत्रकार पुरस्कार सोहळा हा जनलोकचा आहे, परंतु त्या जनलोकच्या व्यासपीठावरती खऱ्या अर्थाने ज्यांनी कार्यक्रमाची शोभा वाढवली, निवेदनच्या माध्यमातून कार्यक्रमाला उचलून धरलं, असे काही निवेदक सुद्धा आपल्या सोबत आहेत. आपण त्यांच्याशी देखील संवाद साधणार आणि खऱ्या अर्थाने जर पाहिलं तर ते सुद्धा जनलोक वार्ता या साप्ताहिक वृत्तपत्राचे बॉडीवरती आहे, ते सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीने काम करत आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहेत. वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या व्यासपीठावरती आपण सातत्याने निवेदन जे आहे ते करत असता, परंतु पत्रकार म्हणून एक पत्रकार संघाच्या व्यासपीठावर ज्या पद्धतीने तुम्ही निवेदन केलेलं आहे, मनोगत मांडलेलं आहे, कसं वाटतं?
अतिशय छान वाटतंय. अखिल जनलोक पत्रकार संघाच्या माध्यमातून हे जवळजवळ सातवं वर्ष, मी जवळजवळ गेले चार वर्ष या असणाऱ्या राज्य पुरस्काराचं निवेदन करतोय. परंतु हे निवेदन करताना मला अतिशय सुंदर असा अभिमान वाटतो, कारण आताच सांडवत सरांनी जी असणारी आपली कळकळीची पत्रकारिता म्हणजे काय ती असणार सूचना मांडली. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं, पत्रकारिता करताना आज समाजातील प्रश्न बाहेर आले पाहिजेत. नंबर दोन, पत्रकारिता बरोबर काम करताना खऱ्या अर्थाने एक सामाजिकची बांधिलकी लागते, म्हणून या जनलोक वार्ता पत्राच्या माध्यमातून एक असणारा शिरूर नगर जिल्ह्यामध्ये एका असणाऱ्या शेतकऱ्यांनी दोन एकर जागा आपल्याला दिली आणि म्हणून हे दोन एकर जागेमध्ये ती एक सुंदरसं मंदिर, त्यामध्ये स्वामी समर्थ महाराजांचं मंदिर आणि त्या ठिकाणी एक आश्रमशाळा बांधावी या हेतूने जनलोक वार्तापत्र गेले सात वर्षामध्ये प्रयत्नशील आहे. म्हणजेच फक्त पत्रकारितेतून जनतेचा, शेतकऱ्यांचा प्रश्नांचा, महिलांचा आवाज न मांडता खऱ्या अर्थाने की आपल्याला एक समाजाचं देणं लागतं. वृद्धांची पण फार वाईट अवस्था आहे, महिलांची फार वेगळी वाईट अवस्था आहे, म्हणून त्या असणाऱ्या जागेचा ते भरपूर उपयोग करावा या दृष्टिकोनातून पत्रकारितेच्या व्यतिरिक्त अशा पद्धतीचा पुरस्कार सोहळा की अखिल जनलोक वार्तापत्राच्या माध्यमातून या ठिकाणी संपन्न होतोय आणि जिल्ह्यातून वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करणारे, मग त्यामध्ये मुख्याध्यापक असेल, शिक्षक असेल. आताच सांडभोर सरांना जो राज्यस्तरीय पुरस्कार मिळाला ते आमचे अशोक सांडभोर सर महात्मा गांधी विद्यालयातील क्रीडा शिक्षक आहे, पण त्यांचा नुकताच गेल्या आठवड्यामध्ये एक असं काव्यसंग्रह त्यांचा असणार संपन्न झाला आणि म्हणून अशा व्यक्तीला कुठेतरी बाहेर असणारा ही संघटना बाहेर काढते की खरोखर हा व्यक्ती गौरवशाली आहे, राज्यस्तरीय पुरस्काराला सन्मानित आहे. मग अशा असणाऱ्या व्यक्तीला ज्याने शेकडो विद्यार्थी राज्यस्तरीय पुरस्कार खेळाडू केले, नॅशनलचे राज्यस्तरीय बनवले, त्यानंतर काव्यसंग्रह लिहिला आणि सुंदर प्रकारचं असणारं आता प्रवचन आणि कीर्तन सांगतायत. अशा व्यक्तीला जर या आपल्या संघटनेच्या माध्यमातून जर पुरस्कार दिला तर त्या व्यक्तीला नक्कीच असणारी प्रेरणा मिळते. अशा पद्धतीचं जनलोक वार्ताच्या माध्यमातून काम चाललेलं आहे. तर अतिशय सुंदर. मला निवेदन करताना पण आनंद का वाटतो की जेव्हा एखाद्या असणाऱ्या पत्रकाराला, शिक्षकाला, एखाद्या कवीला, एखाद्या प्रवचनकाराला अशा पद्धतीचा पुरस्कार दिला जातो ना, तर नक्की त्याला मोटिवेट मिळतो.
नक्कीच सर, समाजामध्ये समाजाचं आपण काहीतरी देणं लागतो या हेतूने जनलोक वार्ता या साप्ताहिक वृत्तपत्राच्या राज्यस्तरीय पत्रकार पुरस्कार सोहळ्यामध्ये खऱ्या अर्थाने समाजातील विविध क्षेत्रामध्ये उल्लेखनीय काम करणाऱ्या व्यक्तींना, ज्यामध्ये कला, क्रीडा, सामाजिक अशा विविध क्षेत्रामध्ये उल्लेखनीय काम करणाऱ्या व्यक्तींना प्रोत्साहन देण्याचं काम जनलोक वार्ताच्या बॉडीवरती अतिशय प्रामाणिकपणे काम करणारे जे पत्रकार पाहिलं तर दत्तासाहेब भगत हे सुद्धा आपल्या सोबत आहे, ज्यांनी असंख्य उल्लेखनीय काम करणाऱ्या व्यक्तींना प्रोत्साहन करतात, त्यांनी त्यांच्या कलांना त्यांच्यापर्यंत सादर करताना आणि त्यांच्या कलेचं त्यांना प्राधान्य मिळावं या हेतूने जनलोक वार्ताच्या राज्यस्तरीय पत्रकार पुरस्कार सोहळ्यामध्ये त्यांचं स्वागत केलं जात आहे आणि त्यांना पुरस्कार देऊन त्यांना सन्मानित केलं जात आहे. असे दत्तासाहेब भगत सुद्धा आपल्या सोबत आहेत. साहेब, अनेक लोकांना, अनेक क्षेत्रातील लोकांना तुम्ही पुरस्कारासाठी प्रोत्साहित करत असता, त्यांच्या कलांना वाव मिळावं या हेतूने तुम्ही त्यांना या ठिकाणी आणत असता, त्यांना सन्मानित करत असता, कसं वाटतंय का?
एकदम छान वाटलं आणि कार्यक्रम सुद्धा अगदी खूप असा जबरदस्त भारदस्त कार्यक्रम झाला आणि या कार्यक्रमामध्ये खूप इतका आनंद वाटला का जीवनामध्ये खरोखर आपण काहीतरी केलं तर समाधान मिळतंय. आणि या जनलोक वार्ताच्या माध्यमातून शैक्षणिक, सामाजिक, राजकीय, कला, क्रीडा, व्यापार, वाणिज्य, शेतकरी, गृहिणी, महिला भगिनी या सर्वांना सन्मानित करतोय. म्हणून खरोखरच जनलोक वार्ताचं कार्यच एक नंबर आहे आणि हा पुरस्कार सोहळा दरवर्षी अशा थाटामाटात संपन्न करत जावा आणि या कार्यक्रमासाठी लागणारं आम्ही सगळं सहकार्य करू. अशा प्रकारच्या या जनलोक वार्ता पत्रकार संघाच्या कार्यक्रमात सदिच्छा आणि शुभेच्छा. खेड तालुका आमचा जनलोक वार्ता पत्रकार अध्यक्ष नात्याने मी खूप लागन ते सहकार्य करीन आणि आपण जी निवासी आश्रमशाळा काढतायत त्यासाठी पण आम्ही समाजामध्ये फिरून अनेकांकडनं ला हवी ती मदत मिळवून आपण ते वास्तू उभे करू आणि गोरगरिबांच्या विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी मोफत शिक्षण देणार आहेत. ही एक तुमची पत्रकारितेबरोबर जी संकल्पना आहे ती खूप आवडलेली आहे, म्हणून हा पत्रकार संघ खरोखरच आगळा वेगळा असा आहे. साहेब, आपण जी मला बोलण्याची संधी दिली, आपले हार्दिक अभिनंदन, धन्यवाद.
त्याचबरोबर आपल्या सोबत आणखीन काही पत्रकार आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहे. काय सांगाल आजच्या कार्यक्रमात?
आजचा कार्यक्रम अतिशय उत्कृष्ट झाला आणि खेळीमेळीचं वातावरण, गायन, वादन, संगीताच्या तालावर उत्कृष्ट ऑर्केस्ट्राच्या माध्यमातून सर्वांना आकर्षित करणारा कार्यक्रम झालेला आहे. आणि जनलोक वार्ता ही सर्व कला क्षेत्र असू द्या, त्यानंतर व्यावसायिक असू द्या, राजकीय असू द्या, सामाजिक असू द्या, शैक्षणिक असू द्या, सर्व क्षेत्रांना पुरस्कार देणारा आदर्श हे जनलोक वार्ता अशा प्रकारचं काम आहे. आणि या ठिकाणी हे काम अतिशय अशाच प्रकारे पुढे पुढे वेगाने हो- होत जावं अशा प्रकारची मला अपेक्षा वाटते. आणि यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रात जनलोकचं नाव कसं होईल या दृष्टिकोनातून सर्व स्तरातील सर्व पदाधिकारी याच्याकडे लक्ष केंद्रित करावं आणि जनलोकासाठी आमच्या सर्वांच्या शुभेच्छा, मनापासून शुभेच्छा आहेत. धन्यवाद.
कॅमेरामन विजय कोळी मी मनीष कांबळे, धन्यवाद.
तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. तसंच बेल आयकॉनचं बटन दाबून कमेंट करायला मात्र विसरू नका, कारण बातमी तुमची, साथ आमची, आपल्या हक्काचं चॅनल. धन्यवाद.